श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 18. जे अंथरूण तेच पांघरूण इत्यादी वचनाचे निरूपण. एका वेळेला नाथोबांनी विचारले, जीजी, कुठली वस्त्रे महात्म्याला घेता येतील? सर्वज्ञांनी मान्य केले. यावर नाथोबा म्हणाले, जीजी, आजपासून असेच करू. यावर सर्वज्ञ म्हणाले, मसणीचे वस्त्र घेपे पोरे हो, तयाचीची वाट पाल. जे कोणी एक मरो का तरी कोणा एकांते हात चारी सुडा मागिजे. मग यांची झोडी उदक शोधणे कोपीन जे आपणाला लागेल ते करावे. हो जी. यावर भट्टोबास विनंती करून म्हणाले, जीजी, मला नुसत्या लंगोटावर राहणे शक्य होत नाही, तरी मी काय करावे? सर्वज्ञ म्हणाले, वानर्या, तरी हात दोन्ही वेळी जे. आणखीन 2 हात वस्त्र मागून आणावे व ते पांघरावे. भट्टोबासांनी विचारले, जीजी, तर अंथरूण कशाचे करावे? सर्वज्ञ म्हणाले, जेची अंथरूण तेची पांघरूण. हो जी. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.